नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे
Vinod Traveller.
Yes. So मंडळी स्वागत आहे तुमचं Vinod Traveller चॅनलमध्ये. मंडळी आत्ता सकाळ आहे, आज आहे संडे आणि आम्ही आस्था आणि मी आम्ही निघालो आहे थोडंसं बाहेर. थंडी जोरदार आहे बघा, तुम्ही आस्थाला पण बघताय आणि मला पण बघताय. बघा जॅकेट चेंज झालेलं आहे, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल ना, दुसरं नॉर्मल जॅकेट होतं, आता थोडं चेंज झालेलं आहे. हवा आहे आणि गार आहे, तापमान अजून मायनसमध्ये नाही गेलं आहे, पण जरा हवा आहे आणि आणखीन जरा गार वाटते, चिल झालेलं आहे. पुढच्या आठवड्यात स्नो पडणार आहे, ते सुद्धा येईल आपल्या व्हिडिओमध्ये. सो मंडळी चला आता आम्ही थोडंसं बाहेर चाललो आहे, कारण का आता स्नो पडणार आहे ना. सो आस्थाला घ्यायचे बूट, सो त्याचं त्याचं काय आहे ते सगळं तुम्हाला दाखवणार आहे. मी आता चाललो आहे वॉलमार्टला. सो तिकडे आपले आपण बूट चेक करूया, आस्थाचे कसे आहेत, काय आहेत, ती साईज काय ते बघायचं आपल्याला. आणि अजून बघा आस्था तर खुश आहे. <laughs> येस. सो मंडळी चला निघूया पटकन. आणखीन आता इकडे क्रिसमसचे सुद्धा वारे व्हायला लागलेले आहेत, छान छान लाईटिंग झालेले आहेत, ते पण आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. सो कुठेही जाऊ नका, बघत राहा आपला व्हिडिओ, आपलं चॅनल. आणि कॅनडातून खास तुमच्यासाठी हे व्हिडिओ बनवतो मंडळी, मराठीतून खूप Canada deshachi mahiti असते. नक्की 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 आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि नक्की नक्की बघा आणि कमेंटसुद्धा करा. चला निघूया. येस. सो मंडळी आ आम्ही आलेलो आहे इथे, आपलं सेंट अँड्रूज हे स्टेशन आहे. इथून खाली गेलं की आपल्याला ट्रेन मिळतील आणि हे इकडची स्ट्रीट कार. सो पण आता ना तुम्हाला दाखवायचं आहे, तर तुम्हाला सांगितलं ना की परेड चालू असते इथे आणि भरपूर काय काय चालू असतं डाऊनटाऊनला जेव्हा तुम्ही क्रिसमस चालू असतं. सो बघा ना आज परेड आहे, तुम्हाला ते पण दाखवायची आहे, बघूया कधी काय मिळते का. पण आता हे बघा लोकं मस्त एन्जॉय करतायत, हे बघा कसे बसलेले आहेत लोकं छान. आणि हे बघा क्रिसमसचं परेड चालू आहे आणि ही आता जवळजवळ तीन चार वाजेपर्यंत चालणार आहे आणि खूप छान छान एकदम तुम्हाला बघायला मिळणार आहे. ते बघा ना किती लोकं क्रिसमसचा ड्रेस घालून, बघा क्रिसमसचे ड्रेस घालून, कॉझी कॉझी ड्रेस घालून पळतायत छान. सो असं वातावरण असतं इथे. तुम्ही जेव्हा क्रिसमसला अशा युरोप देशात किंवा मग कॅनडा, यू एस कॅनडाला असताना हे असं बरंच पाहायला मिळतं. सो तुम्हाला आपल्या व्हिडिओमधून हे सगळं पाहायला मिळणार आहे मंडळी. सो चला निघूया.
येस, सो आलेलो आम्ही सबवे स्टेशनला आहे. बघा इथून येऊन असं खाली. अरे अरे आपली ट्रेन आली का? का गेली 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 गेली. चला, सो आम्हाला जायचं आहे सेंट इथे आहोत आपण ना, सेंट इथे. ओके चला. येस, सो हे बघा आम्ही बसलेलो आहोत ट्रेनमध्ये. येस असतं टी टी सी. सो आता टी टी इथे ना आतमध्ये गरम होतो, सो इथे काय हीटर चालू असतात आतमध्ये. आणि आपण स्टेशनमध्ये आलो आहे. बघा हे स्टेशन आहे आतमध्ये आणि आपण बस ट्रेनमध्ये बसलेलो आहे छानपैकी. सगळी लोक एन्जॉय करतायत. आणि आतमध्ये काय प्रॉब्लेम असतो ना असतं? No, it's not right. तुम्ही आज तुम्ही आस्थाचा एक शॉर्ट मी टाकले, शॉर्ट व्हिडिओ टाकलेलं बघितलं की नाही? आस्थाचे ॲक्सेंट कशी चेंज झाले ना हे सांगितलं मंडळी. सो तुम्ही नक्की जाऊन बघा तो शॉर्ट व्हिडिओ, खूप छान आहे. सो येस, हे बघा आपण आहोत ट्रेनमध्ये आणि हे असं आतून असतं. हे बघा खाली आहे जमिनीच्या. चला आता थोड्या वेळ आपण जिथे आपल्याला जायचं वॉलमार्टला जायचं, डफरीन मॉलला जायचं आहे. चला. येस, सो आता आम्ही आलो आहे. हो चला, आम्ही ह्या स्टेशनमधून आलो आहे. वाटतं का इथे स्टेशन असेल? हे बघा हे स्टेशन आहे, इथे खाली ट्रेन असतात. सो आलो आहे आम्ही. येस, आता आपल्याला हो वारा वाहतोय, मला कॅब घालू द्या. असता जरा बघून.
हॅलो.
हॅलो द्या. येस, चला आलेलो आहोत. दोन ट्रेन चेंज करून आपण आलेलो आहोत डफरीनच्या इथे. आता इथून एक पाच मिनटं चालावं लागेल आणि त्याच्यानंतर आपल्याला वॉलमार्ट येईल. तो वॉलमार्टला जायचं आहे, थोडी खरेदी करायची. चला आम्ही दोघंजणंच आलो आहे. आज खूप गर्दी आहे ट्रेनला, खूप गर्दी आहे, कारण का इथे ती क्रिसमसची परेड आहे ना, सो त्यामुळे लोकं बाहेर पडलेली आहेत. गार गार आहे पण लोकं एन्जॉय करतात. चला बोलूया आपण याच्यावरती, निघूया. येस, तर आपल्याला असं सरळ जायचं आहे, मग राईट टर्न मारायचं आहे आणि मग आपण पोचू वॉलमार्टला. चला. येस, सो मंडळी आलेलो आहोत आम्ही वॉलमार्टच्या इथे. बघा हे वॉलमार्ट आहे, वॉलमार्ट आहे इथे टॉय टॉयर्स आहे, त्यानंतर तिकडे नोफ्रिल्स आहे आणि बरीच असे शॉप्स आहेत इथे. इथे ह्या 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 इकडे सुद्धा आहेत शॉप्स. सो येस, इकडे आलं ना की सगळं बऱ्यापैकी तुम्हाला घेऊन घरी जाता येतं, सगळं सामान बऱ्यापैकी इकडे मिळतं. आणि आमच्या घरापासून एक एक थर्टी मिनिट्सच्या अंतरावर आहे. ट्रेनने येतं पण थर्टी थर्टी फाय मिनिट्समध्ये येतो. सो चला आता आपण जाऊया, हा डफरीन मॉल आहे, इथे जाऊया आणि जे आपल्याला घ्यायचं ते पटकन घेऊन पटकन बाहेर येऊया. तुम्हाला परेड दाखवायची आहे मला, बघूया की मिळते की नाही. चला. येस, चलो असं चलो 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 चलो. येस, सो आलो आम्ही वॉलमार्टला आणि वॉलमार्टच्या इथे आल्यानंतर आपल्याला तुम्हाला दिसतं मागे वॉलमार्ट आहे आणि इथे मस्तपैकी आहे बघा डेकोरेशन केलेलं आहे छानपैकी ना. असं आवडलं तुला? छान क्रिसमसचं डेकोरेशन आहे बघा. सो इथे आता प प्रत्येक मॉलमध्ये काही ना काहीतरी असतंच. तुम्हाला दाखवतो, सँटा पण आलाय, तुम्हाला दाखवतो. तो बघा तिकडे सँटा बसलेला आहे. ये हाय, सँटाने हाय केलेलं आपल्याला बघा. हाय हाय करा. <laughs> गुड. सो आपण सँटाबरोबर इथे ना फोटो पण काढू शकतो छानपैकी आणि किती मस्त सजवलं आणि किती छान सँटा दिसते ना. असता आवडला? आम्ही आम्ही दरवेळी फोटो का मागच्या वेळेस आम्ही इथं तो आम्ही फोटो काढलेले सँटाबरोबर. सो लक्ष, आस्था, वेदिका आली की आम्ही फोटो काढणार. बघा सँटा आपल्या हाय करतोय. हाय करा करा. So it's a good moment ना Aastha? It's very nice moment. Okay, चला आता आपण जाऊया. पुढे जायचं आपल्याला ना, आपल्याला वॉलमार्टला जायचं ना असं. या चला वॉलमार्टला जाऊया, जे घ्यायचं ते घेऊया पटकन आणि नंतर रिटर्न येऊया आपण परत एकदा. हे आता डिसेंबर पूर्ण चालणार आहे सगळं. सो खूप मजा असते, सगळे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार आहे आपल्या प्रत्येक. चला आता आपण वॉलमार्टला जाऊया. येस, आम्ही आलो आहे बूट बघण्यासाठी आस्थाशी. सो हे असे बूट आहेत, हे आपल्याला स्नोमध्ये लागतात. सो इथे बघा, तुम्हाला बूट घ्यायचे असेल ना तर असं लिहिलेलं पाहिजे मायनस ट्वेंटी. सो हे बूट आहेत, हे मायनस ट्वेंटी फायमध्ये चालतील. सो आस्थाला आता कुठले आवडतात बघूया. चांगले बूट आहेत आणि आता रोलबॅकमध्ये आलेले आहेत, म्हणजे जरा स्वस्तामध्ये आलेले आहेत. आम्ही मागच्या वेळी बघितले तर खूप महाग होते. हे बघा पंधरा डॉलरला सुद्धा आहेत. फक्त एकदा चेक करून घ्यायचे नीट. सो आता बघतो आम्ही आस्थाला कुठले घ्यायचे. भरपूर शूज आहेत, तुम्ही मुलांचे शूज घ्यायचे असं इकडे हे बघा, हे पण आहेत. हे बघा, हे मायनस ट्वेंटीमध्ये चालतील, मायनस ट्वेंटीपर्यंत. माझे बघा बूट, मी आता तेच घालून आलेलो आहे, पण हे नाही आहेत, मी ॲमेझॉनवरून मागवलेले, पण इथे वॉलमार्टमध्ये सुद्धा मिळतात हे बघा. आणि इथे लिहिलेलं असतं असं, हे बघा, येस, हे बघा इथे लिहिलेलं आहे किती प डिग्री मायनस ट्वेंटीपर्यंत हे बूट चालतील, मायनस ट्वेंटी ट्वेंटी फायपर्यंत. सो बूट घेताना नेहमी लक्षात ठेवा की असं लिहिलेलं पाहिजे. चला आता आपण आस्थासाठी शूज बघूया. ये आस्था, कमी आहे. सो आस्थाला कुठले आवडतात बघूया आपण, कारण का पुढच्या आठवड्यात स्नो आहे आणि मायनस डिग्रीमध्ये जाणार आहे तापमान. सो बघूया पटकन कुठले घेते, तुम्हाला कळेलच. येस, सो मंडळी तिकडून आलो, शूज बघितले, आस्थाला बूट बघितलेले आहेत आपण. सो आता लवकर घेऊया आपण. आणि इथे जॅकेट पण आहेत बघा. सो जॅकेट घेताना वॉलमार्टमध्ये पहिल्यांदा चेक करा कितीला आहे बघा, असं लिहिलेलं असतं मायनस ट्वेंटी नाईन डिग्री लिहिलेलं आहे आणि dollar ninety nine point ninety nine सेंट्सला आहेत.
All Canadian outwear, okay, it discount पण आहे ब्लॅक फ्रायडेचं, थर्टी पर्सेंट ऑफ आहे. सो येस, आपल्याला मिळून जाईल स्वस्तामध्ये. सो वेदिकाला घ्यायचं आपल्याला, बघूया आता वेदिका आली की वेदिकाला दाखवतो आणि हे घेऊन टाकतो, कारण का हे आपल्याला लागणारच आहे आता. येस, सो हे बघा असे जॅकेट इथे वॉलमार्टला मिळतात. येस, सो आस्थाला लागले भूक म्हणून आलो आम्ही इकडे. पॉपीज शॉप आहे, सो इथे बऱ्यापैकी खायला मिळतं आणि इथे फ्राईज मिळतं. सो आस्थाला फ्राईज घ्यायचे. Aastha, what you bought?
So we got one middle fries, middle box of fries.
One oh wow. So आस्थानी fries घेतलेले आहेत. सो आता आपल्या इकडे फ्राईज घेतले. आणि हे बघा, हे पूर्ण असं इथे तुम्ही बघाल तर सगळं इथे कल लाईट पण लावलेले आहेत आणि इथे सगळं फूड कोर्ट आहे हा. तो खूप गर्दी आहे ना आस्था? सो आता क्रिसमस चालू आहे ना, तर खूप गर्दी आहे सध्या बघा. ओके, चला आपलं फ्राईज आलेलं आहे. चला आपलं फ्राईज आलेलं आहे. Thank yes please. Yes, ते बघा फ्राईज. येस, चला सगळे चला. येस, सो मंडळी आता वाजले सं आता संध्याकाळ झाले, चार साडेचार झालेले आहेत. चार किती वाजले होते का? चार, या चार वाजले आहेत, चार. सो बघा संध्याकाळ झालेली आहे, इथे साडेचार वाजता काळोख होऊन जाईल, साडेचार पावणे पाच वाजता मिट्ट काळोख होऊन जाईल. सो आम्ही आलो घरी, नंतर मग वेदिकाला आणि लक्षला सांगितलं तयार व्हा, मग सामान थोडंसं ते ठेवून दिलं आणि नंतर आम्ही निघालो आहे. काय वेदिका, थंडीत कसं वाटतंय? मस्त, छान. आणि हे बघा ते एक थिएटर आहे, जुनं थिएटर आहे खूप कॅनडाचं. हे बघा रॉयल अलेक्झांड्रा थिएटर. सो इथे ह्या ह्या रोडला ना असे दोन तीन थिएटर आहेत आणि खूप ड्रामा खूप छान करतात इथे, म्हणजे बरीच गर्दी असते याच्यावरून कळते. सो इथे आमच्या जवळच दोन तीन हे असे छानपैकी थिएटर्स आहेत. आणि आता गार वारे व्हायला लागलेले आहेत, पण लोकं पण बाहेर पडलेली आहेत, कारण का परेड आहे ना तिकडे. सो बघूया आपल्याला काय पाहायला मिळतं आहे का, कारण का साडेबारा वाजता चालू होणार होती आणि नंतर इकडून अशी सरळ जाणार होती. सो बघूया, आता वाजले चार, बघूया मिळतंय का आपल्याला. येस, सो हे मोठंच्या मोठं चर्च आहे आमच्या इथे, सेंट अँड्रू चर्च आहे. हे बघा, खूप मोठं चर्च आहे. सो इथे आता लाईटिंग केली जाईल. सो ती लाईटिंग केली तुम्हाला दाखवेन, डिसेंबर महिन्यात लाईटिंग असेल ती. सो हे खूप छान मस्त असतं वातावरण. आणि वेदिका चालले पुढे, लक्ष चाललाय, आस्था चालले. आणि हे बघताय का तुम्ही, इथून धूर येतोय खालून, हे बघा.
का असं असतं माहिती आहे का? कारण इथे कसं आहे, खाली पण रेस्टॉरंट असतात. म्हणजे जसे वरती रेस्टॉरंट किंवा सगळं असतं चहलपहल, तसं खाली पण आता तुम्ही बघितलं आपण ट्रेन या रस्त्याच्या खालीच आहे, तर तिथेच थोडे रेस्टॉरंट असतात ना, मग त्यांचंच ते त्यांना आउटलेट दिलेलं आहे. तो त्यांचं काही जेवण बिवणचं चालू असेल, किचनमधून बाहेर सोडलं जातं. सो क-, पहिल्यांदा भीती वाटेल मला, अरे काय इकडे असं येतं, पण हे खालच्या आउटलेट दिलेलं असतं तिकडचं, ते येतं असं बाहेर. चला बघूया आता काय दिसतोय का आपल्याला. आपण आलेलो तर आहोत. लेट्स, हे सगळा रोड बंद केलेला आहे आणि या इथून येणार आहे, ते इथून जाणार आहेत. चल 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 चला लवकरात लवकर जाऊया, आपला लागलेला आहे. येस, चला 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 चला. येस, सो मंडळी आता आपण आलेलो आहोत, अ, आपण लॉरेन्स मार्केट आहे तिथे आलेलो आहोत टोरंटोमध्ये. आणि पण, अ, जी, अ, परेड होती ती परेड तर संपलेली आहे, अ, कारण का थोडासा मला वेळ झाला, अ, वॉलमार्टला, पण ठीक आहे, आम्ही इथपर्यंत आलो. पण ठीक आहे, परेड तर संपलेलं आहे, पण चहलपहल आहे मस्त. आता लाईटिंग लागलेलं आहे सगळीकडे, तर तुम्हाला मी आता थोडंफार लाईटिंग दाखवेन. आणि ही एक बिल्डिंग दाखवतो, ही टोरंटो तुम्ही टाकलं ना, टोरंटोचं एक आयकॉन आहे मस्तपैकी. आणि जसं सी एन टॉवर आहे ना, तशीच ही बिल्डिंग टोरंटोची एक, अ, आयकॉन आहे. ही एक हेरिटेज बिल्डिंग आहे आणि इथे तिची सगळी माहिती लिहिलेली आहे. आणि ही बिल्ड कधी केली बघा, एटीन नाईंटी टूला ही बिल्ड केली आहे. सगळी माहिती दिलेली आहे इथे. आणि बरीच लोकं इथे या बिल्डिंगबरोबर फोटो काढतात. सो आम्ही पण फोटो काढलेला आहे, आपण इंस्टाग्रामला टाकलेला आहे फोटो. नक्की मला इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा. आणि टोरंटोत आलं तर इथे नक्की भेट द्या, एक हेरिटेज बिल्डिंग आहे, नक्की बघा. अठराशे किती लिहिले, अठराशे वन किती लिहिली, eighteen nine eighteen ninety two, अठराशे ब्याण्णव सालची बिल्डिंग आहे मंडळी. आणि त्याची माहिती सगळी दिलेली आहे. खूप छान बिल्डिंग आहे, नक्की नक्की या. आणि हा आहे सगळा लॉरेन्स मार्केटचा परिसर आणि खूप एन्जॉय करतायत लोकं. क्रिसमस चालू आहे ना, खूप एन्जॉय करतायत. या चला, कसं वाटतंय? छान वाटतंय, पण आपली परेड गेली. <laughs> ठीक आहे, मिस झाली. येस, सो आता आम्ही आलेलो आहे तिकडून आणि इथे, अ, मार्केट होतं एक, आणि इथे लाईटिंग आता झाली, एक छोटंसं गार्डन आहे आणि छानपैकी बघा मस्तपैकी लाईटिंग लागलेली आहे, सगळे लोकं फोटो काढतात. जा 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 असता. येस येस, सो सॉरी, सो छानपैकी आस्थाचे फोटो काढले जात आहेत. छान, येस, ते बघा. आणि मस्त की लाईटिंग केले. हे बघा, इकडे पण लाईट आहे, इकडे तर इथे सुंदर लाईट आहे, तुम्हाला दाखवतो. आणि हे आता बंद केलेलं आहे, कारण जे कारण का आता थंडी चालू झालेली आहे त्याच्यामुळे.
थांब थांब. हम्म. हे बघा, इकडे पण लाइटिंग मस्त आहे. आणि सो आता तुम्हाला पूर्ण टोरंटोमध्ये ना सिटीमध्ये अशी सगळ्या मॉलमध्ये किंवा गार्डनमध्ये ना अशी लाइटिंग दिसली जाईल या रात्री आणि संध्या खूप लोक मजा करतात. येस, सुंदर. आणि हॉलिडे सीझन चालू झाला आहे सगळा, मस्त लाइटिंग चालू आहे. येस, सो मंडळी फिरत फिरत पुढे आलेलो आहोत आम्ही आणि आम्ही आलेलो आहे सी एन टॉवरच्या इथे. हा बघा सी एन टॉवर दिसतोय तुम्हाला मस्तपैकी. सी एन टॉवरच्या इथे आलो आणि हे बघा ना, झाडांची सगळी पानं आता निघून गेलेली आहेत, पण लाइटिंग काय आता एक नंबर लाइटिंग झालेली आहे. तुम्हाला दाखवतो ते बघा, सी एन टॉवरच्या इथे सगळी लाइटिंग आहे चालू छानपैकी. तुम्हाला अं, काय म्हणतात तो क्रिसमस ट्री दाखवायचा राहिलेला आहे, पण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सगळ्यात एकाच व्हिडिओमध्ये दाखवता येणार नाही. आणि हा डाऊनटाऊनचा एरिया बघा कसा दिसतोय. हा हा आणि हे सी एन टॉवर आ बघा. येस, छान आहे ना? हम्म, कसं वाटतं नक्की सांगा मंडळी व्हिडिओ, आणि आपले व्हिडिओ बघत राहा. अ, कॅनडाची भरपूर माहिती मिळते. आणि थोडंफार आता आम्ही हा क्रिसमसचा सीझन कसा आहे, डाऊनटाऊनला कसा आहे, हे सगळे दाखवणार आहोत. सो नक्की नक्की आपले चॅनल सबस्क्राईब करा. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर मंडळी तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करा. येस, आस्था, वेदिका, लक्ष तिकडे आहेत. कसं वाटतंय? मस्त हो ना? लाईट बघा ना किती छान, तुम्हाला दाखवतो. हा बघा सी एन टॉवर आणि लाईट बघा किती चेंज होतात मस्त. हे बघा, वाव. हे आणि हे बघा तेव्हा दिसतंय ते, हे बघा, ही ही लिफ्ट आहे. सो ह्यांनी वर जात वर घेऊन जातात आणि परत खाली घेऊन येतात मंडळी. येस, आणि हा डाऊनटाऊनचा पूर्ण एरिया छानपैकी लाईटिंग केलेली आहे छोटी छोटी, आणि तिकडे मस्त आणखीन लाईटिंग आहे. आणि हा पूर्ण डाऊनटाऊन एरिया मस्त एकदम मोठा मोठा बिल्डिंग्स आणि हा सी एन टॉवर, इकडे मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स. हा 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 हा. तो बघा मंडळी, एन्जॉय करा आणि आपले व्हिडिओ नक्की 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 सबस्क्राईब करा. लाईटिंग बघा ना किती स्पीड चालू आहे. वाव, खरं लाईटिंग बघायला मजा येते सी एन टॉवरला. हे बघा किती छान लाईटिंग चालू आहे बघा. वा. येस मंडळी, हा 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 येस मंडळी, लाईटिंग बघितली तुम्ही किती छान लाईटिंग आहे. आणि हा सगळा डाऊनटाऊनचा एरिया मी तुम्हाला दाखवला. सो आता वाजलेत संध्याकाळचे माहिती आहे का पाच वाजून सदतीस मिनटं आलेत आणि काळोख बघा केवढा झालेला आहे. सो इथे साडेचार पावणे पाचला म्हणजे सगळा पूर्ण काळाकुट्ट अंधार होतो. आणि नंतर मग आता क्रिसमस चालू आहे, तर क्रिसमसच्या लाईटिंग चालू होतात. सो आजचा थोडा छोटासा व्हिडिओ होता, याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं आम्ही आस्थाने मी बाहेर गेलो होतो, म्हणजे वॉलमार्टला वॉलमार्टला गेलो होतो, ते तुम्हाला दाखवलं, थोडासा प्रवास दाखवला. त्याच्यानंतर जरा संध्याकाळची चहलपहल कशी आहे डाऊनटाऊनला ते दाखवलं. अजून छान छान व्हिडिओ येणार आहेत, अजून तुम्हाला बरंच काय काय दाखवायचं ना डाऊनटाऊनचं, ज्याच्यामध्ये क्रिसमस क्रिसमस मार्केट आहे, त्याच्यानंतर अजून ट्री लायटिंग आहे, बरंच काय काय आहे इकडे, हे तुम्हाला सगळं दाखवायचं आहे. सो व्हिडिओ आपले कंटिन्यू बघा, कंटिन्यू व्हिडिओ येतील दर आठवड्याला. मी नाही म्हटलं तरी एक ते दोन व्हिडिओ टाकतोच, नक्की आपले व्हिडिओ बघा आणि सगळ्यांबरोबर शेअर करा. मराठीतून कॅनडाची माहिती मिळते मंडळी, सो नक्की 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 शेअर करा सगळ्यांबरोबर. चला आता मंडळी, आता आम्ही व्हिडिओ हा थांबवतो. कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनल आपलं
सबस्क्राईब करा.
हां सो आपलं चॅनल सबस्क्राईब करा मंडळी. चला मंडळी, bye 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 bye, take care. आनंदी राहा, खुश राहा आणि मजेत राहा. Bye bye.